गुरुपौर्णिमा ही हिंदू धर्मातील एक अत्यंत पवित्र दिवस आहे, जी गुरूंच्या सन्मानार्थ साजरी केली जाते. गुरुपौर्णिमा नेमकी कशी सुरू झाली याबाबत काही ऐतिहासिक आणि धार्मिक संदर्भ आहेत. महर्षी व्यासांचे स्मरण. व्यासपौर्णिमा. गुरुपौर्णिमेचा उगम महर्षी व्यासांपासून मानला जातो. त्यांनी वेदांचे संकलन केले, वेदांनुसार त्यांचे वर्गीकरण केले आणि महाभारत लिहिले. त्यामुळे महर्षी व्यास यांना आद्य गुरु म्हणजे प्रथम गुरु मानले जाते. याच दिवशी त्यांचा जन्म झाला असे मानले जाते आणि म्हणूनच गुरुपौर्णिमा ही व्यासपौर्णिमा म्हणूनही ओळखली जाते. भगवान बुद्ध आणि गुरुपौर्णिमा. बौद्ध परंपरेनुसार भगवान बुद्धांनी आपला पहिला धर्मोपदेश म्हणजेच धम्मचक्र प्रवर्तन याच दिवशी सारनाथ येथे दिला होता. त्यामुळे बौद्ध धर्मियांसाठीही ही फार महत्त्वाची दिवस आहे. योग परंपरेत भगवान शंकर म्हणजेच शिव यांना पहिला योगी म्हणजे आदियोगी आणि काही जण दत्तात्रयांना गुरु म्हणजे आदिगुरु मानतात. योगिक शास्त्रानुसार गुरुपौर्णिमेच्या दिवशी आदियोगीने आपल्या 7 शिष्यांना प्रथमच ज्ञान दिले आणि त्यामुळे ती गुरुशिष्य परंपरेची सुरुवात मानली जाते. गुरुपौर्णिमा का साजरी करतात? हा दिवस गुरूंचे स्मरण आणि कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी साजरा केला जातो. शिष्य आपल्या गुरूंकडे जाऊन त्यांना प्रणाम करतात, आशीर्वाद घेतात आणि त्यांनी दिलेल्या ज्ञानाबद्दल कृतज्ञता व्यक्त करतात. आपणास व आपल्या सर्व कुटुंबियांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.